नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर धनश्री पाटील. आज आपण पाहणार आहोत बहुगुणी आणि अनेक आजारावर उपयुक्त अशी शेवग्याच्या पानांची भाजी. पूर्वीच्या काळी आषाढ महिन्यामध्ये किंवा गोकुळाष्टमीला आवर्जून ही भाजी खाल्ली जायची. त्याचबरोबर अनेक आजारांवर उपयुक्त अशी ही भाजी आहे. ही भाजी शरीराची झीज भरून काढून शरीराला ऊर्जा प्रदान करते, शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढवते. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये ही शोथघ्न गटात येते, म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी. त्यामुळं साखर नियंत्रणात ठेवून ब्लोटिंग, त्यानंतर पेरीमेनोपॉझल प्रीमेन्स्ट्रल सिंड्रोम आम्ही ज्याला म्हणतो, या गोष्टी या भाजीने बऱ्यापैकी इन्फ्लमेशन जिथं जिथं होतं त्या टाळता येतात. भाजी करण्यासाठी आदल्या रात्री अशा पद्धतीनं आपण भाजी काढायची आहे आणि ती सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली की दुसऱ्या दिवशी सकाळी अशी पानं गळून पडली की ती भाजी अगदी निवडल्यासारखीच होते. आपण आदल्या दिवशीच ती स्वच्छ धुवून अशा पद्धतीनं सुकवून जराशी ते पाणी निथळून सुती कपड्यात बांधून ठेवायचे. याचे दोन फायदे होतात की भाजी नीट करायला वेगळा वेळ लागत नाही, ते आपोआप पानं चांगली जी असतात ती गळून पडतात आणि आपल्याला भाजी निवडायला सोपी जाते. आणि त्याचबरोबर भाजीमध्ये एक थोडा तुरटपणा असा असतो किंवा एक उग्रवास असतो, तोही कमी येतो. पूर्वी अशाच पद्धतीने ही भाजी केली जायची. यातील आता थोडी भाजी मी पराठ्यांसाठी बाजूला काढून ठेवणार आहे आणि एक बाऊलभर भाजी मी करायला घेणार आहे. त्यासाठी फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ज्या खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर हिरवी मिरची, त्यानंतर बारीक मीडियम साईजचा एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर तुरीची डाळ मी इथं भिजत घातलेली आहे, तीही आपण घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट, जे आपल्याला तेल कमी त्यामुळं वापरता येतं, कारण त्यातून आपल्याला जे गुड फॅट्स आहेत ते चांगला सोर्स आहेत आपले शेंगदाणे म्हणजे. तर अशा पद्धतीने आपण फोडणी करून घेतली की त्यामध्ये आपण भाजी ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणखी एकदा, आणि मग त्यामुळे काय होतं, ओलसरपणाही येतो आणि सेपरेट भाजीमध्ये आपल्याला पाणीही घालावं लागत नाही आणि ती भाजी आपण शिजायला ठेवायची आहे. शक्यतो वरून पाणी घालायची काही गरज नसते, कारण आपण हिरवी पानं असल्यामुळं आणि भाजी थोडी धुतल्यामुळं त्या पाण्यामध्येच ती भाजी शिजून जाते. बऱ्याचदा आपण वेट लॉससाठी अलीकडं मोरिंगा पावडर म्हणून जी ही शेवग्याच्या पानांची आपल्याला पावडर दिली जाते, जी आता अलीकडं बऱ्यापैकी सगळीकडं मोरिंगा पावडर हे वेट लॉसचं एक चांगलं औषध मानलं जातं. तर आपण ही अशा पद्धतीने नैसर्गिकरित्या अशी भाजी करून खाल्ली तर आपल्याला ह्यातनं दोन्ही गोष्टी साध्य करता येतात.
तर आधुनिक शास्त्रानुसार ह्या भाजीलासुद्धा खूप महत्त्व आहे, कारण यामध्ये vitamin A, calcium, potassium, iron, त्याचबरोबर अमायनो ॲसिड्स भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. भाजी थोडी परतवून घेतली की आपण ह्यात चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडं ओलं खोबरं मी खिसून घातलेलं आहे आणि थोडासा गूळ, ते आपल्याला चव मेंटेन करण्यासाठी आपण थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाफ येऊन झाली की भाजी लगेच शिजली जाते. अशा पद्धतीने ही बहुगुणी अशी भाजी जी सांधेदुखी, केस, डोळे सर्वांसाठी उपयुक्त भाजी नक्की खा आणि डॉक्टर्स किचनला सबस्क्राईब करा.